तो हा आज आजच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयानं सिद्ध झालेला आहे. राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी जो निर्णय घेतला, त्या निर्णयानुसार महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पूर्वीपासून जो पक्ष अजितदादांसमवेत, तटकरे साहेबांसमवेत आणि आदरणीय प्रफुल्लभाई पटेल साहेबांच्या समवेत होता, आज त्या निर्णयावर निवडणूक आयोगाच्या माध्यमातून शिक्कामोर्तब झालेला आहे. आणि आम्ही पूर्वीपासूनच आदरणीय अजितदादा पवार साहेबांचे अनुयायी कार्यकर्ते म्हणून आम्ही काम करत आलेलो आहोत. आज देखील त्यांच्या विचारांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सक्षमपणानं महाराष्ट्रभर नव्हे तर संपूर्ण देशभर सक्षमपणानं काम करेल असा आशा व्यक्त करतो आणि आजचा विजय हा सत्याचा विजय असं जाहीर करतो. एकच वादा, एकच वादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. तटकरे साहेब तुम आगे बढ़ो, अजित दादा तुम आगे बढ़ो, प्रफुल्लभाई पटेल तुम आगे बढ़ो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. विजय असो.